सकाळी भाजीला काहीच नव्हतं, फक्त बटाटे होते, त्याच्यामुळे दीदीला आणि दिवेशला बटाट्याची चटणी बनवून दिली. आणि सकाळी छान आभाळ पूर्ण मोकळं झालेलं होतं, तर ऊन किती छान दिसतं बघा खिडकीतून. आणि छोटे रोपं लावलेले आहेत फुलांचे, ते सुद्धा छान दिसत होते. तर दोघांचा डबा भरून दिला आणि दीदी निघालीच होती. तर आज तिचा ड्रॉइंगचा पेपर होता, तिला बेस्ट ऑफ लक केलं. खूप दिवसापासून प्रॅक्टिस करत होती आणि 2 दिवस चालणार आहे तिचे पेपर. तर ती गेल्यानंतर शेंगदाण्याची चटणी वाटायला घेतली. काही वेळेस कसं भाजी आवडली नाही की मग अधूनमधून बरी असते, तर आठवडाभर पुरेल इतकी मी शेंगदाण्याची चटणी खलबत्त्यामध्ये वाटून घेतली. आणि त्याच्यानंतर बघा दिवेशचे मम्मी पप्पा आलेले होते, म्हणजे माझे भाऊ आणि वहिनी. तर गावात गेलो, दिवेश पण स्कूलमधून आलेला होता आणि त्याचे मम्मी पप्पा निघून गेले, तर तो नाराज झालेला होता. तर त्याला मी समजवत होते. त्याची इच्छा होती की 2-3 दिवस मम्मी आणि पप्पाने थांबायला पाहिजे होतं, पण ते काही थांबले नव्हते, त्यांचं काम होतं त्याच्यामुळे. आणि त्याच्याशी गप्पा मारता मारताच मी काम करत होते. गावात गेलो त्याच्यामुळे सगळे कामं राहिलेले होते माझे घरातले, म्हणून मग ते गेले, कामं केले आणि दिवेशला बोलता बोलताच माझे कामं संपवत होते मी, त्याची समजूत घालत होती मी. असा गेला होता माझा दिवस. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.